सायकल आणि अमित कानडे नगरसेवक, कृपया आपण क्रमांक एकच्या स्टेजवरती जावं.
भारत होळकर अहिल्यानगरचा पैलवान आहे, लाल फीत धारण केलेला आणि दत्तात्रय खोत सांगली. एक तगडी कुस्ती माती आखाडा क्रमांक एक वर लागलेली आहे.
सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे.
कोण बनणार सत्त्याण्णव किलो वजन गटातला कांस्य पदकाचा मानकरी याचा फैसला आपल्या सर्वांच्या साक्षीने होत आहे.
देशाचे नेते या सोहळ्याचे प्रमुख अतिथी आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब कर्जतच्या दिशेने निघालेले आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होईल.
काय कुस्ती चालू आहे? एकच फाईट आणि वातावरण टाईट अशी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे.
महाराष्ट्र केसरी पैलवान गोरखजी सकट सरत यांचा सन्मान माफ करा इथे होत आहे. त्यांचा सन्मान करण्यासाठी आणि समोरच्या बाजूच्या स्टेजवरती उपमहाराष्ट्र केसरी या सर्वांचे सन्मान होत आहेत.
या स्पर्धेसाठी महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद केसरी पैलवान अमोलजी बुचडे पुणे मारुंजे उपस्थित झालेले आहेत.
चार झिरो स्कोर आहे चालू कुस्तीचा.
आपलं हार्दिक स्वागत आहे.
अहिल्यानगरचा भारत होळकर चार गुण आणि दत्तात्रय खोत सांगली झिरो असा स्कोर आहे.
दोन हजार सहा सालचे महाराष्ट्र केसरी अमोलजी बुचडे,
सहा झिरो न कुस्ती चालू आहे. भारंदाज मारण्याचा प्रयत्न भारतचा.
ॲडव्होकेट अभिषेकजी दांडे, ॲडव्होकेट शुभमजी दांडे, ॲडव्होकेट संग्राम बालवडकर उपस्थित आहेत. त्या त्रिमूर्तींचं हार्दिक स्वागत आहे.
अहिल्यानगरचा शहाऐंशी किलोचा गादी विभागाचा ब्रॉन्झ पदकाचा हर्षवर्धन अहिल्यानगर, आपण कृपया हा माईकशी संपर्क साधायचा.
हो, आठ झिरो स्कोर न कुस्ती चालू आहे.
हर्षवर्धन पटाडे आहे काय काय अहिल्यानगरचा पैलवान आहे.
जिल्हा परिषद सदस्य आदरणीय पैलवान सतीशबाबा शिंदे यांचं आगमन होत आहे.
याला म्हणतात कुस्ती.
हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय आबांना विनंती आहे पुढे यावं आणि स्थानबद्ध व्हावं. जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय पैलवान सतीशबाबा शिंदे आष्टी बीड यांचं आगमन झालं.
पैलवान हे एक मनुष्यधन आहे, म्हणून प्रत्येकाने एक घरात तयार केलं पाहिजे.
हार्दिक हार्दिक स्वागत.
बघा कसा डाव करतात, परती डाव.
पहिल्या रांगेमध्ये जे मान्यवर आहेत, नेमप्लेट आहे, पाठीमागं नाव टाकण्यात आलेलं आहे, तीच व्यक्ती बसा. आमदार, खासदार, अजून अनेक मान्यवर मंडळी इथे यायचे आहेत. कृपया आपण थोडी दक्षता घ्यावी. ज्यांची नेम प्लेट अर्थात नाव त्या जागेवरती टाकण्यात आलेलं आहे त्यांनी तिथे स्थानापन्न व्हा.
आणि पंचांचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये भारत होळकर अहिल्यानगरचा पैलवान सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये
हॅलो, गेटवर मला
आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक
कांस्य पदकाचा
विनंती आहे,
कोच कर्जत तालुक्याचे
मानकरी ठरलेला आहे.
पुणे शहर तालीम संघाचे अध्यक्ष विजय काका
भूषण शबनम शेख
चला चालू करा.
बराटे गेटवर आहेत, त्यांना जरा आत सोडा कृपया.
यांचं या ठिकाणी आगमन झालं.
विजय काका बराटे,
हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांचाही सन्मान केला जातोय.
विजय काका
सिक्युरिटी
मी शबनम ताईंना
सिक्युरिटी
सिक्युरिटीला विनंती आहे,
विनंती करतो, सन्मान घेण्यासाठी आपण पुढे यावं.
विजय काका बराटे यांना आत सोडा.
कर्जत तालुका नव्हे तर अहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक शबनम शेख यांचं आगमन झालेलं आहे. हार्दिक हार्दिक स्वागत.
महाराष्ट्र केसरी गुलाबजी बर्डे, एकोणीसशे शहाऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी, ज्यांनी नगर अहिल्यानगर जिल्ह्याला पहिली मानाची गदा मिळवून दिली, असे गुलाबजी बर्डे.
सिक्युरिटी विजय काका बराटे आणि भरत मेकाले आलेले आहेत तिथं गेटवर, त्यांना आत सोडा.
हिंद
भरत मेकाले
कुस्तीला
केसरी अमोल
आणि
सुरुवात झालेली बघा
बराटे,
विजय काका बराटे उभे आहेत.
सत्त्याण्णव किलोच्या ब्रॉन्झ पदकाच्या लढतीसाठी रेड कास्टूम मध्ये लढतोय तो भक्त जालन्याचा आहे आणि ब्ल्यू कास्टूम मध्ये लढतोय तो कोल्हापूर शहरचा मोहन पाटील.
श्यामभाऊ, ओ श्यामभाऊ, भरत मेकालेंना आत सोडा ना तिकडं त्या कोपऱ्यात.
अमोलजी बराटे हिंद केसरी पुणे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पाच पाच कुस्त्या जिंकून या ठिकाणी आलेले आहेत. सरपंच म्हणून धनंजय महाडिक काम पाहत आहेत.
आंतरराष्ट्रीय खेळाडू शबनम शेख हिचा सन्मान होईल व्यासपीठावरती.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, त्या महिला बैठक व्यवस्थेत बसले सगळ्या इकडे लावून द्या गेटवर, गॅलरीत बसवायला लावा सगळ्या तिथं,
सेवाराम गद्रे साईड पंच आणि सचिन आवळे सर आखाडा प्रमुख.
महाराष्ट्र केसरी रघुनाथ दादा पवार
पुढे गॅलरी मोकळी आहे.
नोंद नाही आहे.
एकोणीसशे पंच्याऐंशी ला पंच्याहत्तर.
दोन्ही पैलवानांचा सावध पवित्रा बनावा लागेल.